मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की कि किती मतं फुटली पंधरा मतं जास्त ती कुड म्हणजे ती सेनेची होती ती मार्क केली होती का की ही पंधरा मतदान गुप्त होतं का नाही मतदान गुप्त एक मतदान गुप्त मतदान आहे तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान राज्याचं एक मिनिट एक मिनिट जरा आपण डिस्कशन करूया ना अकॅडमिक डिस्कशन करूया तुमचं म्हणणं आहे क्रॉस वोटिंग झालं एक मिनिट काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जैस्वाल संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे जे एएनआय आहे का इथे एएनआयनी काल दाखवलेलं आहे एएनआय एन आय नी दाखवलंय ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की चाळीस मतं झाली असं एन आय दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचा ब्रीफिंग असं आहे की चाळीस मधली अकरा मतं ही वाय आर काँग्रेसची आहे आता मला स्वा इथे आहात आपण आपण शिवसेनेचं नेतृत्व करता वाय एस आर काँग्रेसला कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट झाली आहे का तुमची वाय एस आर काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा मित्र पक्ष नाही ना। तो पाच वर्ष जगन मोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते पाच वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष होता त्यांनी मित्र पक्ष बदलला म्हणजे यांचे मित्र पक्ष यांच्या सोयीने होतात अकरा मतं जी चाळीस आमच्या गळ्यात मारतायत ती वाय एस आर काँग्रेसची आहे आता वाय एस आर काँग्रेस बीजेपी बरं आहे का नाही यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र कधी चंद्राबाबूजी यांचे मित्र नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना पण मग ही मत आमचीच मग यांचं आर्ग्युमेंटच खोल आहे ना आणि दुसरं मत आहे एक तर मला प्रश्न विचारायचा आहे खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना आम्हाला काय वेगळा रंग मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे मला जे नंबर मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता पारदर्शकपणे होत अच्छा तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का चला तुम्हाला गुलाबी रंग नाही इथे पांढराच रंग चालतो त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर आणि जर हे सिक्रेट वोटिंग होतं तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं कुठली हा प्रश्न मला विचाराल जर अशी आरोप असतील तर मी माननीय आपलं त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की ह्याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय गोलमालच नाही नाही आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी चाललं ना तुम्हाला कसा कळला कोणी कुठल्या जर देशाने मतदान केलं तर पंधरा मतं हे म्हणतात ना चौदा मतं काल तर मराठी मीडिया पन्नास म्हणत होत पन्नास वर ना तुम्ही आता वर आलाय करे मग चौदा क्रॉस वोटिंग झाली मग कुठल्या कुठल्या देशाची झाली कुठल्या राज्याची झाली ती कशावर वन... म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसांनी केली असा आरोप करायचा आहे का त्यांना संजय राऊत कोण कोणासोबत लॉबीमध्ये चहा पित होता आम्हाला माहिती आहे मतं कुठली आहेत आमच्यासह संजय राऊत माझं वैयक्तिक मत आहे मला माहिती नाही कोणाची मतं फुटली आहेत एकतर कारण का कश्मीर टू कन्याकुमारी मतदान झाले चौदा मतं जर फुटली आहेत तर ती कशावरनं महाराष्ट्राची फुटली आहेत आणि सगळं चुकीचं काम हे महाराष्ट्रच करणार आहे असं महाराष्ट्राची बदनामी करतायत देशामध्ये दे। काय दुसरा कोणी फुटू शकत नाही आणि आमची फुटली तर फुटली त्यांची चूक होऊ शकते पंधरा मतं वायाग इनव्हॅलिड आहेत भारतीय जनता पक्षाचेच लोक म्हणत आहेत की त्यातली दहा मतं भारतीय जनता पक्षाचे मी नाही म्हणत आहे भारतीय जनता पक्ष म्हणते पंधरा मतं इनवॅलिड आहेत त्यातली पाच आमची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि दहा त्यांची आहेत बरोबर मान्य तुम्हाला माझं आर्ग्युमेंट मग त्यांनी केलं म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते, ते कार्ट म्हणजे त्यांनी दहा मतं इनवॅलिड केली ते क्रॉस वोटिंग नाही ती चूक आणि मला प्रश्न विचारायचा आहे तीन वेळा प्रशांत दादा तीन वेळा प्रॅक्टिस केली तीन वन टू थ्री तीन वेळा रिहर्सल केली भारतीय जनता पक्षाने एक दांडी काढायची होती असे दहा लोक फक्त एक दांडी आहो आमच्या ग्रामपंचायतीला नाही तर कारखान्याच्या वोटिंगला कॉम्प्लिकेटेड मतदान असतं आमचे लोक कसे मतदान करतात म्हणजे साधारण मराठी आणि भारतीय माणूस किती हुशार आहे आणि हे दहा खासदार यांनी चूक कशी केली तीन तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन म्हणजे आम्ही केलं तर क्रॉस वोटिंग ह्यांनी केलं तर चूक अरे याचा काय आणि एवढी मोठी चूक तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन आणि एकच दांडी काही कॉम्बिनेशन नव्हतं त्यामुळे हे जे बोलना असताना त्यांचं हे हास्याच आहे मला तर